तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं संदेश मोटर्सच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, भरपूर जे आपले प्रेक्षक मित्र आहेत त्यांची डिमांड असायची की सर, आपल्याला बजेटमध्ये गाडी घ्यायची, ती देखील कमी पैशामध्ये, एक लाखाच्या आतमध्ये म्हणला तरी चालेल. तर मित्रांनो, आज त्याच आपल्या प्रेक्षक मित्रांच्या डिमांडवरती संदेश मोटर्सने आणले जवळपास एक तीन गाड्या, ते देखील खूप कमी किमतीमध्येच. जसं की मोटरसायकल, सॉरी, तर मित्रांनो, मोटरसायकलीच्या नव्हे तर स्कूटीच्या रेटमध्ये आज आपण गाड्या अवेलेबलमध्ये केलेल्या आहेत आपल्या प्रेक्षक मित्रांसाठी. तर मित्रांनो, पहिल्या गाडीकडे पाहूया. पहिली गाडी जर पाहिली तर अल्टोमध्ये राहणार आहे. गाडी तुम्ही ओव्हरऑल व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. व्हाईट कलरमध्ये गाडी राहणार आहे. पुढचे टायर जर पाहिले तर ब्रँड न्यू असे टाकलेले आहेत. मागचे जर पाहिले तर जवळपास एक पन्नास ते साठ टक्के टायर्स देखील गाडीला चांगले आहेत. इंटेरियल देखील तुम्ही पाहू शकता, अतिशय चांगला आणि सुटेबल असं इंटेरियल देखील आहे. प्राइसिंग जर पाहिली मित्रांनो तर फक्त एकोणसाठ हजार रुपयामध्ये या गाडीची आपण प्राइस कोट करतोय. त्याच्यामध्ये देखील कमी जास्ती होऊन जाईल. तर नेक्स्ट मित्रांनो, आपल्याकडं वॅगनर आहे. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी राहणार आहे. गाडीचं डिटेल जर पाहिलं, दोन हजार दहाची गाडी आहे. रेड कलरमध्ये अतिशय चांगली अशी आणि फुल मेंटेन अशी. गाडीचा इन्शुरन्स देखील व्हॅलिड आहे. इंटेरियल देखील तुम्ही पाहू शकता, असं टॉप क्लास कंडिशनमध्ये ब्लॅक कलरमध्ये गाडीचं इंटेरियल देखील आहे. टायर कंडिशन जर पाहिली, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के टायर्स देखील गाडीला अवेलेबल्स आहेत. प्राइसिंग जर पाहिली मित्रांनो तर फक्त आपण हिचे एक लाख आणि एकोणतीस हजार रुपये कोट करतोय. त्याच्यामध्ये देखील कमी जास्ती होऊन जाईल. तर मित्रांनो, ह्या राहिल्या दोन्ही पेट्रोल गाड्यांचे डिटेल्स. तर नेक्स्ट आहे आपल्याकडे डिझेल वेरियंट. जे आपले प्रेक्षक मित्रांना डिझेल गा वेरियंटमध्ये देखील गाडी पाहिजे, त्यांच्यासाठी देखील आपण आज ऑप्शन आणलंय. गाडी जर पाहिली, दोन हजार दहाची आहे. इंडिगो ई सी एस गाडी आहे. तुम्ही गाडी ओव्हरऑल पाहू शकता. सिल्वर कलरमध्ये गाडीला कलर वगैरे केलेला आहे, जे आहे ते तुमच्यासमोर आहे. इंटेरियल देखील गाडीचं अतिशय चांगलं असं आहे. टायर कंडिशन देखील चांगली अशी गाडी, जवळपास साठ ते सत्तर टक्के टायर देखील आहे. किलोमीटरचं पाहिलं तर वन लॅक प्लस गाडी अतिशय चाललेली, फुल अशी मेंटेन आणि फुल वर फुल वर्किंग कंडिशनमधले. ही जर पाहिलं तर ए सी देखील चालू आहे. गाडीला पॉवर विंडो देखील ऑप्शन्स आहेत. प्राइसिंग जर पाहिली मित्रांनो तर प्राइस हिची आपण कोट केली फक्त आणि फक्त एकोणनव्वद हजार रुपयामध्ये ही गाडी तुमची होऊ शकते. तर मित्रांनो, ह्या राहिल्या तुमच्या बजेटमधल्या गाड्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या संदेश मोटर्सचं जे यूट्यूब चॅनल आहे तिथे तुम्ही सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ जे बनवतो ते तुम्हाला लवकरात लवकर दिसून जातील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नंतर पुन्हा नंतर भेटूया. धन्यवाद.